फ्लॅटच्या दरात बंगलो. साटलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचा सात बंगलो प्रोजेक्ट kankavli हुमरटमध्ये, मुंबई गोवा नॅशनल हायवे लगत. स्वमालकीच्या एक हजार स्क्वेअर फूट दुमजली बंगलोचे स्वप्न साकार करा. बंगल्यासमोर मोकळं अंगण, ग्राउंड फ्लोअरवर पोर्च, प्रशस्त हॉल, सुसज्ज किचन रूम, टॉयलेट बाथरूम, जिन्यावर स्टेनलेस स्टील रेलिंग, फर्स्ट फ्लोअरवर self contained master bedroom, open टेरेसमधून दिसणारा निसर्गरम्य परिसर. फक्त दोनच बंगलो शिल्लक. त्वरा करा. संपर्क मोबाईल चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
पिडब्ल्यूडीकडून जिल्ह्यात दहा हजार झाडे लावण्याची घोषणा केली. तत्कालीन पालकमंत्र्यांनी सांगितल्यानुसार राजमुद्रा या नर्सरीमधून रोपे विकत घेतली. वृक्ष लागवड करून पर्यावरण संवर्धन करणार असे कार्यकारी अभियंता सर्वगोड यांनी मे महिन्यात सांगितले होते. ही झाडे किमान जुलै महिन्यात लागवड होणे गरजेचे होते. मात्र आता टेंडर मंजूर झाल्यानंतर ऐन उन्हाळ्यात पिडब्ल्यूडीकडून केले जात आहे. या वृक्षाची देखभाल संबंधित ठेकेदाराकडून करण्यात येणार असल्याचे पिडब्ल्यूडीकडून सांगण्यात येत आहे. सध्या उन्हाळ्यात लावण्यात येणारी झाडे ही राजमुद्रा नर्सरीतील आहेत की अन्य कोणत्या नर्सरीतील आहेत हा सवाल आहे. ऐन उन्हाळ्यात लावलेली ही झाडे आता उन्हामुळे मरतायत. त्यामुळे झाडेच जागेवर नसतील तर देखभाल कशाची करणार, असा सवाल माजी आमदार परशुराम उपरकर यांनी केला. पीडब्ल्यूडीचे अधिकारी यात भ्रष्टाचार करत आहेत आणि याकडे पालकमंत्री नितेश राणे दुर्लक्ष करत आहेत. या अधिकाऱ्यांवर पालकमंत्र्यांचा वचक नसल्याचे सांगत या ठेकेदाराला पुन्हा वृक्षारोपण करण्यासाठी शिवसेना उबाठा भाग पाडेल असे उपरकर यांनी सांगितले.
महाराष्ट्र शासनाने सर्व रस्त्यांच्या कडेला झाडे लावण्याचा कार्यक्रम घेतला होता. त्या झाडे लावण्याच्या कार्यक्रमाची प्रेस स या भागाचे खा या भागाचे असलेले कार्यकारी अभियंता सर्वगड यांनी पंच प पाच पाचव्या महिन्यात चोवीस चोवीसच्या पाचव्या महिन्यात घेतली होती आणि त्यावेळीच आम्ही ती लागवड जून जुलैमध्ये होण्याची गरज होती, कारण या कोकणामध्ये सर्व झाडे लावण्याची पद्धती मिरगानंतर असते, पण ती आता सध्या ते टेंडर झाल्यानंतर तीन वर्ष टेंडरची देखभाल होणार आणि ते सर्व असलेल्या म्हैसकर मॅडम यांनी ज्या राजमुद्रा जी नर्सरी, त्या नर्सरीतून, कर्नाटकातली नर्सरी आहे की कुठच्या बाहेरची आहे, त्या नर्सरीतून झा राजमुद्रा या नर्सरीतून झाडे आणून ही लागवड करायची, अशा प्रकारची प्रेस सर्वगड यांनी घेतली होती.
पण खऱ्या अर्थाने ती झाडे लावल्यानंतर ती जूनमध्ये झाडे लावून त्याची देखभाल दुरुस्ती करण्याची गरज असताना ही झाडे आता उन्हाळ्यात लावली जात असून किंवा आता पाव थंडीमध्ये लावली जात असून ती झाडे जगत नाही आहेत आणि झाडे जगत नसल्यामुळे झाडे लावल्यानंतर पाच दिवसात झाडे मरत आहेत. आज या ठिकाणी काही ठिकाणी बातम्या पण आल्या आहेत की झाडांच्या ऐवजी नुसते टाळ लावले आहेत आणि झाडे लावण्याची बिलं मार्च एंडमध्ये काढण्याचा प्रयत्न चाललेला आहे. खऱ्या अर्थाने ही झाडे या कोकणामध्ये लावताना उं उंबर, वड, पिंपळ या व्यतिरिक्त फळझाडेही लावण्याची गरज होती, पण तशी न करता या ठिकाणी ती झाडे आणून लावण्याचा प्रयत्न चालला आहे. पण ती झाडे त्या नर्सरीतली नसून ती झाडे इकडचेच कुठच्या तरी नर्सरीची असावीत किंवा इकडच्याच कुठच्या झाडाचे टाळ असावेत आणि त्यातून मार्चमध्ये बिल काढण्याची घाई गडबड असणार आहे. यामध्ये सर्वगड हे यामध्ये माहीर आहेत, त्यामुळे ते ते करू शकतील, पण तो प्रकार आम्ही हाणून पाडणार आहोत. त्याचबरोबर जर वृक्ष ही आता लावलेली गेलेली आहेत, ती वृक्ष जर जगत नसतील तर तीची देखभाल दुरुस्तीचं एक वर्ष वाढून मागण्यासाठी आम्ही पत्रव्यवहार करू. आणि या ठिकाणी एवढं सर्व पेपरमध्ये येत असताना अशा प्रकारच्या मतदारसंघातल्या पालकमंत्र्याच्या मतदारसंघातल्या kankavli आणि वैभववाडी तालुक्यातले पण अन्य ठिकाणचे असलेले जे झाडे मेलेली आहेत त्या ठिकाणी पालकमंत्री मात्र दुर्लक्ष करतायत. पण पालकमंत्री एका बाजूने सांगतात की अशा प्रकारे मी खपवून घेणार नाही, भ्रष्टाचार खपवून घेणार नाही. हा भ्रष्टाचार नाही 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 तर काय आहे हे पालकमंत्र्यांनी सांगावं. आणि अशा पद्धतीने जर कामं होत असतील आणि अशा पद्धतीने जर वृक्ष कोकणामध्ये जर लावली जात असतील तर ती निश चुकीची असून निषेधार्ह आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.